बदलापुरात माजी नगरसेविकाला असलील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा या प्रकरणी बदलापूर पोलिसांनी गुन्हा दाखल करत चार आरोपींना बेड्या आहेत माजी नगरसेवक शैलेश वडनेरे यांना महिना एक अज्ञात नंबर वरून व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ कॉल आला या व्हिडिओमध्ये त्यांचे अस्लील फोटो होते हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत समोरच्याने त्यांच्याकडे पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितली सुरुवातीला हा खुडसळपणा वाढल्याने वडनेरे यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही मात्र खंडणी खोडांचा तगड्या वाढल्यानंतर वडनेरे यांनी बदलापूर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली या तक्रारीची गंभीर दखल घेत बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि राजेश गज्जल यांनी तांत्रिक तपास ता करत बदलापूर मधून चार जणांना बेड्या ठोकल्या या सर्वांना बारा मार्च रोजी न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांना पंधरा मार्च पर्यंत पोलीस कोठवडी सुनावली आहे बदलापूर पूर्व शहरामध्ये माजी नगरसेवक एक आहेत वेळोवेळी ते जे आहेत आरोपी फिर्यादीकडे मागणी करत होते की तुझे आशील फोटो तुझ्या नातेवाईकांना तुझ्या घरच्यांना पाठवून तुझी बदनामी करेल आणि तू तात्काळ त्यासाठी आम्हाला पन्नास लाख रुपये दे तर आम्ही चार टीम तयार केल्या होत्या वेळोवेळी वेगवेगळ्या भागामध्ये कर्जत असेल अंबरनाथ असेल पनवेल असेल ह्या भागामध्ये टीम पाठवून फॉलोअप घेत होतो आम्ही एक टीम त्याच्यामध्ये आम्हाला विशाखापट्टणम किंवा त्या साऊथकडे भागात आम्ही रवाना केली आणि त्याच कालावधीमध्ये आम्हाला आरोपी ह्याच भागातले असल्याचे त्याचवेळेस बरोबर समजलं आणि आम्ही हे आरोपी सगळे ताब्यात तांत्रिक विश्लेषणाद्वारे घेतलेले आहेत फिर्यादीकडे पैसे असल्याचं त्यांना माहिती आहे ते ह्याच भागातले आहेत म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला